राजकीय सामाजिक शैक्षणिक आध्यात्मिक शेती मनोरंजन खेळ समस्या तुमच्या बातमी आमची क्षितिज पर्व न्यूज सदैव आपल्यासोबत नमस्कार सदर ही आठवी पत्रकार परिषद है अगोदर सात पत्रकार परिषदा महाराष्ट्रातील पत्रकार बंधू भगिनींच्या सर्व कार्यालय बोलेग का, बोलाल तर तहशील कार्यालय पनवेल भूमी अभिलेख कार्यालय उपविभागीय अधिकारी जिल्हाधिकारी कार्यालय रायगड अलिबाग सर्वांना आमंत्रित करूनही कोणीही आलं नाही म्हणून ही आठवी पत्रकार परिषद कारण सदर आता हे खरेदी खत आहे एकोणचाळीस पानांचं याच्यातील पाच ऑप्शन व इतर दोन पंधरा दहा दोन हजार वीस रोजीचा दुरुस्ती रजिस्टर नंबर सहाशे त्र्याण्णव अब्लिक दोन हजार वीस अब्लिक पस्तीस पासष्ट जे आता त्यांनी आकार पत्रक केलेलं आहे आणि गाव दप्तरी नोंद करण्यासाठी तहसीलदार यांना पाठवलेला रिपोर्ट त्याच्यात काकांच्या वरीलिस्टात दोन व माझ्यात एक होता कपरत नकाशात पण त्यांनी लगेच पंधरा हजार दोन हजार वीस रोजी म्हणजे तीनच दिवसात सरकारी कागदपत्रामध्ये बेकायदेशीर बदल घडवलेला आहे म्हणजे त्यांनी चुकीचं काम केलं चुकीचं म्हणजे माझ्यातनं त्यांना कोरडोर महामार्गाचे चौदा गुंठे संपादित जमिनीचे पैसे मिळत होते पण आता जे मोजणीनंतर एकवीस नऊ दोन हजार वीस रोजीची मोजणी केल्यानंतर जे आकारफोडपत्रक केलेलं आहे त्यानुसार त्याला सातच कुंट्याचे पैसे मिळतात यावरून त्यांनी क प्रयत्न कशातला एक अंक माझ्या माझ्या दक्षिणेकडे निश्चितनं पुसलेलं आहे हे सिद्ध होतं आणि तलाठी खोटा रिपोर्ट व मंडल अधिकारी यांनी सहाला नोंद घेतलीच नाही पण घेतली आहे असं दाखवलं आहे हां आणि सदर हे कबूलही सद आलेले आहेत हे जर आता मी जिवंत आहे म्हणून हो मी आजारी होतो मी जर दर बारा झालो नसतो तर त्याने आता एक सात बारा वाढीव केलेला आहे चोवीस बारा दोन हजार एकवीस रोजी छत्तीस सदुसष्ट फेरफार मंजूर झाल्यावर फक्त एकच सात बारा वाला पाहिजे तोही काकांच्या जमिनीचा सतरा पॉईंट सत्तर जिरायती एक गुंटा वर्कस पॉईंट सिक्स फाय फोट करावा हाच सात बारा वाला होता पण त्याने अगोदर हा सिद्धार्थ नरेंद्र भल्ला काय बोलत होता हे सब तुम की आहे म्हणजे आमच्या गावातील एक मला माणूस आहे ते सारख्या सारखं नाव घ्यायचं मला पण ते आवडत नाही घेत नाही मी लोकांना सगळ्यांना माहीत आहे कारण हे हरव मी करून मेलो मरून गेलो पण पर कुठेतरी परमेश्वर आहे फास घेत असला असताना सुद्धा फास लागला नाही की एक वेगळी काने तर मी काय म्हणतो आता या सगळ्या करत असताना की कृष्णाचा वेशभूषा करूनच ही पत्रकार परिषद का घेता तुम्ही हां तर त्यांनी विजय तलेकर साहेब यांनी खरेदी खातातील पाच व इतर दोन दुरुस्त केलेली सुनावणी नोटीस हा एक आणि पंधरा दहा दोन हजार वीस रोजी मी दुरुस्ती रजिस्टर नंबर तोच सहाशे त्र्याण्णव अब्लिक दोन हजार वीस अब्लिक पस्तीस पासून यानुसार मला नकाशे हवा आहे तर त्यांनी ते तेवीस दहा रोजी मला जो मिळाला आहे हा मोठा पुरावा आहे त्याला माझ्या हिश्शाला एकशे तेवीसचा दोनचा दोन हा पोटीचा नंबर आणि त्यांनी पान सोळा वर काय नमूद आहे एकच फक्त पर्याय आता तुम्ही काय सांगाल तू सही कशी केली खरेदी खातात फक्त सोळा एकोणचाळीसवर का आहे मला मिळालेले पैसे हे सर्वे नंबर एकशे तेवीस व हिस्सा नंबर दोनचे आहेत त्याबद्दल माझी कसलीही हरकत नाही अशा लिहिलेल्या खरेदी खतावर माझी सही घेतलेली आहे पण मी लगेचच तीन दिवसात अर्ज केला आणि त्याच्यात माझ्या हिशाला एकशे तेवीसचा दोनचा दोन म्हणजे मी दोन नंबरचे पैसे घेतलेले आहेत आणि वाटणीपत्र आमचं दोन हजार आठ साली झालेलं आहे सदर ते, आध ते बोलतात का बाबा हिस्सा कुठलाही माहीत नाही सदर जमीन फेरफार पंचवीस सव्वीस व दस्त क्रमांक शहाऐंशी एकोणीस दोन हजार आठनुसार आले आहे काय अकरा पानावर वाटणी पत्रताना कशा आहे आणि त्याचा उल्लेख पण आहे पान नंबर बारावर बारा एकोणचाळीसवर हे उल्लेख त्याने टाळलेले आहेत अशा घरातील कथातले पाच व इतर दोन म्हणजे सात जशी कंसाने आपत्ती मारली होती तसा त्यांनी अपराध केला आहे कोणी विजय तलेकर साहेबांनी म्हणूनच मी आता एक कृष्णाचा अवतार घेतला सम्राट शेठ पाटील आले तुमच्या सोबत तर काय तुमचं म्हणणं आहे असेल माझी एकच विनंती असेल सरकारी अधिकाऱ्यांना त्या लवकरात लवकर त्यांना न्याय द्यावा अशी माझी एकच मागणी असेल सरकारी अधिकाऱ्यांना आणि भरपूर मी तर बघतोय तीन चार वर्षापासून त्यांची खाटाटोक चालू आहे त्यांच्या हक्कासाठी जमीन तर त्यांचीच होती आणि आहे पण एकच माझी मागणी असेल किंवा विनंती असेल सरकारी अधिकाऱ्यांना त्याची लवकरात लवकर त्यांना मिळवून द्यावी धन्यवाद त्यांनी नाही दिलं तर आपला पर्याय घ्या पुरा फौजदारी खटला आहेच फौजदारी मी आता दोन तीन वकिलांना भेटलेलो आहे आता चांगले साहेब आहेत ते पण व्यवस्थित करतात सदर चुकीचा आकारफोड मला प्रदीप जगताप साहेब हे पण मला गेल्यावर गोंदिया साहेब तुम्ही चहा पिया मी त्याला निसतं चहा नका बाजू मला न्याय द्या त्याने सांगितलं चुकीचा आकार फोड आव्हानित करा तुम्ही ते मी जिल्हा अधीक्षक रायगड इथे आले आव्हानित केलं आहे तसेच मला जगदीशजी शेलकर साहेब सन्माननीय गुन्हे विभागाचे त्यानेसुद्धा सदर सव्वीस दहा दोन हजार तेवीस रोजीचं पत्र अप्पर जिल्हाधिकारी रायगड अलिबाग संतजी साहेब यांच्या अनुषंगाने त्याने मला सदर फसवणुकी चुकीचे आकारपोट मुले झालेली आहेत त्या चुकीचे आकारपड मुले त्याला किती मिळतात सातच गुंट्याचे पैसे मिळतात कॉरिडोर महामार्गाचे आणि माझ्यातनं किती मिळत होते चौदा गुंट्याचे याच्याबरोबर त्यांनी सरकारी कागदपत्र बदल घडवला हे सिद्ध होतं ठीक आहे